M B B S कोर्समध्ये ॲडमिशन करिता विद्यार्थ्यासाठी NEET स्कोर जेवढे महत्वाचं आहे तितकेच महत्वाचे आहे BUDGET, आणि हे कोणासाठी तर पालकासाठी. महाराष्ट्रामध्ये एकूण एक्केचाळीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. त्याच्या BUDGET बाबतीत कोणी विचारत नाही, कारण दहा हजार ते दीड लाख प्रतिवर्ष या पद्धतीनं कॅटेगरीनुसार फी माफक फी राहते. परंतु प्रायव्हेट मेडिकल कॉलेज खूप महाग असतात आणि त्यांची फी देखील लाखोमध्ये राहते. सुदैवाने महाराष्ट्रामध्ये दोन गोष्टींचा लाभ आपल्या सर्वांना मिळत आहे. एक तर महाराष्ट्र हे क्लोज स्टेट असल्या कारणाने या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या सर्व सीट महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यासाठी राखीव आहेत. इतर कॉलेजचे, इतर स्टेटचे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेऊ शकत नाही. आणि दुसरी प्रामुख्यानं जे लाभ मिळतो तो आहे स्कॉलरशिप बेनिफिट. मग कॅटेगरीनुसार आणि विशेष करून मुलींच्यासाठी जे शंभर टक्के शैक्षणिक मोफत योजना जी आहे, त्यामुळे जे तेवीस प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्यापैकी बावीस कॉलेजेस मुलींच्यासाठी पॅरलल टू गव्हर्नमेंट कॉलेज झालेले आहेत. म्हणजे जी गव्हर्नमेंट कॉलेजची फी आहे तीच फी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्वच्या सर्व तेवीस प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या फीच्या बाबतीत जाणून घेऊया. आणि BUDGET, BUDGET म्हणजे ट्युशन फी, डेव्हलपमेंट फी, त्यानंतर हॉस्टेल फी, मेस फी, इतर सेक्युरिटी डिपॉझिट आणि मिसलेनियस चार्जेस हे सर्व ना बेरीज करून साडेचार वर्षाच्या कोर्सचं BUDGET किती राहील हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि हे BUDGET जे आहे ते आपण लोअर टू हायर, सगळ्यात कमी कोणत्या कॉलेजचं आहे, सगळ्यात जास्त कुठल्या कॉलेजचं आहे, हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण आपल्यासमोर पाहू शकता की private M B B S budget with college fee, hostel fees, mess and security deposit. हा ही जी पीडीएफ मी तयार केलेली आहे, ही पीडीएफ मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे आयडियल करिअरच्या ॲपवर, म्हणजे वेबसाईटवर. तर आपण जर अजून देखील आयडियल करिअरचा ॲप डाउनलोड केलेला नसेल तर मोफतमध्ये प्ले स्टोअरमध्ये आयडियल करिअरचा ॲप डाउनलोड करावा. त्या ठिकाणी आपल्याला सर्व प्रिपरेशन टू ॲडमिशन ही जी संकल्पना आहे आयडियलची, यामध्ये प्रिपरेशन म्हणजे तुम्हाला आयडियलच्या टेस्ट सिरीज, त्यामध्ये मॉक टेस्ट आहे, सेक्शनल टेस्ट आहे, टॉपिक वाईज टेस्ट आहे, chapter wise P Y Q आहेत, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स आहेत, त्याचबरोबर डेली फ्री क्विझेस देखील आहेत. या सर्व गोष्टी आम्ही का केलेल्या आहेत, कारण score is the only solution, merit is the only solution. जेवढा तुमचा स्कोर वाढेल तेवढे तुम-, तुम्हाला ऑप्शन्स वाढतात. मेडिकल कोर्सेस करिता NEETचा स्कोर हा फार महत्वाचा आहे. तर ॲप डाउनलोड करा, स्कॅनरद्वारे पण आपण डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी CUT-OFF देखील आपल्याला उपलब्ध आहे. मागील वर्षी कॅटेगरीनुसार, कॉलेजनुसार कुठल्या कॉलेजला कॅटेगरी मेरिटवर कुठल्या नंबरला ऍडमिशन मिळालं, काय स्कोरवर ऍडमिशन मिळालं, cut off M B B S, B D S, B M S चे सर्व CUT-OFF देखील अवेलेबल आहेत आणि त्या त्याचबरोबर हे फी स्ट्रक्चरचे पीडीएफ देखील अवेलेबल आहे. तर चला, सर्वप्रथम आपण बघूया अटल बिहारी वाजपेयी कॉलेज पुणे. अटल बिहारी वाजपेयी कॉलेज पुणेचं जर तुम्ही जर फी स्ट्रक्चर बघितलं तर या ठिकाणी सात लाख रुपये प्रतिवर्ष फीस आहे, tuition fee plus development fee. या ठिकाणी कॉलेज फी म्हणून मी जे लिहिलेलं आहे त्या ठिकाणी tuition fee plus development fee. त्यानंतर हॉस्टेल फी, हॉस्टेल फी मध्ये आपण मेस आणि हॉस्टेल हे दोन्ही इन्क्लूड केलेलं आहे. ज्या ठिकाणी मेस अवेलेबल नसेल त्या ठिकाणी मेस इन्क्लुडेडच्या कॉलममध्ये तुम्ही एक्स्ट्रा हे रेड कलरमध्ये पाहू शकता. त्यानंतर first year amount, first year amount म्हणजे पहिल्या वर्षी ऍडमिशन मिळाल्यानंतर जॉईनिंगच्या वेळी तुम्हाला किती अमाऊंट पे करावी लागेल सगळं मिळून, ते या ठिकाणी ब्लॅकमध्ये बोल्डमध्ये लिहिलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी total four point five years course budget, तर साडेचार वर्षात तुम्हाला या कॉलेजला किती पेमेंट द्यावं लागेल, म्हणजे तुमचं एकूण एमबीबीएस कोर्सचा खर्च किती होईल, BUDGET किती होईल. तर बघा, अटल बिहारी वाजपेयी कॉलेज पुणेची सात लाख फीस आहे, ऐंशी हजार हॉस्टेल फीस आहे जनरल कॅटेगरी करिता ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे. या ठिकाणी मी तीन ते पाच कॉलेजचं मी सांगेन, त्यानंतर तुम्ही पाहू शकता cut off P D F download करून. तर एक कॉलेजची फी मध्ये सात लाख, हॉस्टेल फी ऐंशी हजार, मेस इन्क्लूड नाहीये. फर्स्ट इयरला तुम्हाला सात लाख ऐंशी हजार रुपये पेमेंट करावं लागणार आहे आणि टोटल साडेचार वर्षाचा खर्च जो आहे तो पस्तीस लाख दहा हजार रुपये. सगळ्यात कमी जर खर्च असेल तर अटल बिहारी वाजपेयी पुणे या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा आहे. परंतु यामध्ये मेस इन्क्लूड नसल्यानं मेस जर तुम्ही ऍड केली तर जवळपास अडीच ते तीन लाख रुपये यामध्ये वाढ होणार, म्हणजे अडतीस लाख रुपये आपण कन्सिडर करू शकता. अडतीस लाख रुपये BUDGET आहे अटल बिहारी वाजपेयी पुणे मेडिकल कॉलेजचा. आता जर तुम्ही ईबीसी, ईडब्ल्यू एस किंवा एसईबीसी कॅटेगरीमधून असाल आणि उत्पन्न तुमचं जर आठ लाखापेक्षा कमी असेल तर या ठिकाणी तुमची फीस जी आहे सात लाखावरून पस्तीस साडेतीन लाख होत फिफ्टी पर्सेंट मिळणार. मग फिफ्टी पर्सेंट मिळाल्यानंतर ऍडमिशनच्या वेळी चार लाख तीस हजार भरावे लागतील आणि एकूण BUDGET तुमचा एकोणीस लाख पस्तीस हजार. हे कोणाकरिता? E B C, E W S, S E B C आणि या कॅटेगरी करिता. ओबीसी कॅटेगरीला जवळपास सेमच आहे, चार लाख एकसष्ट हजार आठशे अठरा भरावे लागतील आणि एकूण BUDGET वीस लाख अठ्याहत्तर हजार. कारण ईबीसी ज्यांचे म्हणजे जनरल कॅटेगरी ज्यांचे उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे, ईडब्ल्यू एस ऑब्विसली आठ लाखापेक्षा कमी असलेलेच असलेल्यांनाच ईडब्ल्यू एस चा सर्टिफिकेट मिळतो आणि त्याचबरोबर एसईबीसी कॅटेगरी, तर या सर्वांकरिता ही फी जी राहील ती पन्नास टक्के फी मध्ये सवलत राहते. त्या कारणाने पस्तीस लाखाचा BUDGET जो आहे तो एकोणीस लाख ते वीस लाख मध्ये कमी येतो. आता त्यानंतर आपण पाहूया की गर्ल्स, मुलींच्या करिता जे ईबीसी, O B C, E W S, S E B C कॅटेगरीमधील जे मुली आहेत या सर्व मुलींना ट्युशन फी संपूर्ण माफ असल्या कारणाने त्यांना फक्त आणि फक्त डेव्हलपमेंट फी भरावी लागते. आणि डेव्हलपमेंट फी किती असते? कुठल्याही कॉलेजची जी फी राहते त्याच्या दहा टक्के डेव्हलपमेंट फी आकारली जाते. सपोज दहा लाख रुपयाचं जर कॉलेजची फी असेल तर डेव्हलपमेंट फी जवळपास एक लाख राहतील. जसं या, या ठिकाणी कॉलेजची फी सात लाख आहे तर डेव्हलपमेंट फी त्रेसष्ट हजार सहाशे छत्तीस, तर हे मुलींना फक्त त्रेसष्ट हजार सहाशे छत्तीस भरावे लागणार. ऐंशी हजार रुपये हॉस्टेल मेस सगळ्यांना सेमच आहे, मेस इन्क्लूड नाहीये. आणि पहिल्या वर्षी ऍडमिशन मिळाल्यानंतर एक लाख त्रेचाळीस हजार सहाशे छत्तीस ची अमाऊंट तुम्हाला पे करावी लागेल आणि संपूर्ण कोर्सचा जो BUDGET आहे तो सहा लाख शेहेचाळीस हजार तीनशे बासष्ट. तर हा सहा लाख शेहेचाळीस हजार तीनशे बासष्ट सर्व मुलींच्या करिता आहे. Same fees N T, V J आणि एस बी सी कॅटेगरी, कारण N T, V J, S B C कॅटेगरीला total फीसचा फक्त दहा टक्केच रक्कम भरावी लागते, म्हणजे डेव्हलपमेंट फी भरावी लागते. तर डेव्हलपमेंट फी त्यांना पण तीच आहे, त्यामुळे त्यांचं पण BUDGET सहा लाख शेहेचाळीस हजार तीनशे बासष्ट जाईल. S C S T category करिता ट्युशन फी, डेव्हलपमेंट फी आकारली जात नाही, संपूर्ण माफ असल्या कारणाने त्यांना फक्त हॉस्टेल मेसचे चार्जेस राहणार. म्हणजे अटल बिहारी वाजपेयीमध्ये एस सी एस टी कॅटेगरीचं विद्यार्थ्याचं संपूर्ण एमबीबीएस BUDGET तीन लाख साठ हजारामध्ये होणार. आता यानंतर मी कॉलम वाढवलेला आहे, तो कॉलम आहे सेक्यु इन्स्टिट्यूशनल कोटा. इन्स्टिट्यूशनल कोटा म्हणजे ज्यांचा स्कोर कमी आहे पण त्यांच्याकडे BUDGET चांगला आहे आणि ते मॅनेजमेंट कोटामधून ऍडमिशन घेऊ इच्छिता, तर त्यांच्याकरिता हा इन्स्टिट्यूशनल कोटा आहे. इन्स्टिट्यूशनल कोटाची फी तिप्पट राहते आणि एन आर I कोटाची फी पाच पट राहते. आता तिप्पट आणि पाच पटच्या मध्ये कॉलेजवर निर्भर राहतं की ते किती आपल्याकडून फी घेऊ शकतात, ते कॉलेजवर टोटल डिसिजन कॉलेजचं राहणार आहे. याकरिता मॅनेजमेंटचं प्रोसेस वेगळी राहते. जे कोणी आपल्या या एन आर I मधून ऍडमिशन घेऊ इच्छिता त्यांना एन आर आयचे डॉक्युमेंट बनवावे लागतील, तर त्यांनी संपर्क करावा. आपले नंबर इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेले आहेत. त्यानंतर आहे सेक्युरिटी डिपॉझिट, तीस हजार रुपये सेक्युरिटी डिपॉझिट, फार कमी सेक्युरिटी डिपॉझिट आहे तीस हजार रुपये आणि मेस ऑलरेडी मी सांगितलेलं की इन्क्लुडेड नाही. सेकंड कॉलेज आहे डॉक्टर उल्हास पाटील जळगाव. या ठिकाणी सेम सात लाख रुपये फी आहे, परंतु हॉस्टेल मेस एक लाख त्र्याहत्तर हजार दोनशे मेस इन्क्लूड आहे. आठ लाख त्र्याहत्तर हजार दोनशे ऍडमिशनच्या वेळी द्यावे लागेल आणि एकूण BUDGET एकोणचाळीस लाख. E B C, E W S, S E B C, O B C कॅटेगरीला तोच BUDGET तेवीस ते पंचवीस लाख मध्ये राहणार आणि मुलींच्या करिता अकरा लाख रुपये. तर हे दोन नंबरचं कॉलेज. या ठिकाणी मी इन्स्टिट्यूशनल कोटाच्या बाबतीत जास्त काही बोलणार नाहीये, कारण तो फार कमी वर्ग राहतो त्यामध्ये. एस सी एस टी कॅटेगरीला सात लाख शहाऐंशी हजार एकशे पन्नास हा कोर्स BUDGET आहे डॉक्टर उल्हास पाटील जळगाव.
तर प्रकाश इन्स्टिट्यूट इस्लामपूर हे कॉलेज मागील वर्षी फीच्या तक्त्यामध्ये सगळ्यात शेवटी च्या टप्प्यात असायचा, म्हणजे वीस कॉलेजच्या नंतर एकवीस नंबर किंवा बावीस नंबर. परंतु आज या वर्षी हे तीन नंबरवर का आलं? कारण ही रँकिंग जी आपण केलेली आहे, सॉरी रँकिंग याला म्हणता येणार नाही, लोअर टू हायर बजेटनुसार. तर प्रकाश इन्स्टिट्यूट इस्लामपूरचे आपण इथं सेक्युरिटी डिपॉझिट पाहू शकता, फक्त पन्नास हजार आहे. तर हे का मागील वर्षी ह्याच कॉलेजचं सेक्युरिटी डिपॉझिट साडेतीन लाख रुपये राहतं. म्हणजे ऍडमिशन तर तुम्हाला मिळतंय, बजेट सेम आहे, परंतु अचानक साडेतीन ते चार लाखचं सेक्युरिटी डिपॉझिट हे खूप जड जात होतं पालकांच्या करिता. आणि बऱ्याचशा कॉलेजचे सेक्युरिटी डिपॉझिट जास्त होते. सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार आता कुठलेही प्रायव्हेट मेडिकल कॉलेज पन्नास हजार पेक्षा जास्त सेक्युरिटी डिपॉझिट घेऊ शकत नाही. हे एक चांगला निर्णय झाल्यानं सगळ्या कॉलेजेसचं सेक्युरिटी डिपॉझिट पन्नास हजार आहे. काही कॉलेज हॉस्टेलमध्ये पण पन्नास हजारचा सेक्युरिटी डिपॉझिट घेतात, त्यामुळे ते एक लाख, म्हणजे सेक्युरिटी डिपॉझिट पन्नास हजार ते एक लाख यापेक्षा जास्त कुठल्याही कॉलेजला नसल्याने प्रकाश इन्स्टिट्यूट इस्लामपूरची जे फीज होती टोटल आहे तीच आहे, परंतु सेक्युरिटी डिपॉझिट कमी झाल्याने ह्या कॉलेजला आपण थर्ड नंबरला घेतलेला आहे. आणि या कॉलेजचं जर तुम्ही फर्स्ट इयरची फीस बघितलं तर नऊ लाख त्रेसष्ट हजार, इतर सगळ्यांना पाच ते सहा लाख, आणि बजेट जर आपण पाहायला गेलं तर त्रेचाळीस लाख जनरल कॅटेगरी आणि इतर E B C, O B C, S E B C सगळ्यांना सव्वीस ते सत्तावीस लाखचा बजेट राहील. मुलींच्या करिता इथं बारा लाखचा बजेट राहणार आहे आणि S C S T category करिता नऊ लाखचा बजेट इथं राहील. नंबर चारला आर के दमानी मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर, म्हणजे जे औरंगाबाद शहर होतं आधी, तर या ठिकाणी गेल्या वर्षी आलेलं हे नवीन मेडिकल कॉलेज आहे. परंतु पहिल्या वर्षी देखील हा CUT-OFF याचा खूपच हाय राहिला, कारण कॉलेजचं प्रिमायसेस वगैरे खूप चांगलं आहे आणि कॉलेजमध्ये पेशंट फ्लो देखील चांगला आहे हॉस्पिटलमध्ये. तर याची फी जी आहे साडेआठ लाख रुपये, म्हणजे ऍडमिशनच्या फी नऊ लाख साठ हजार जनरल कॅटेगरी करिता. तर या आर के दमानी मेडिकल कॉलेजची एकूण फी त्रेचाळीस लाख रुपये आहे आणि एसईबीसी वगैरे ओबीसी कॅटेगरीला चोवीस ते पंचवीस लाख रुपये आणि मुलींच्या करिता साडेआठ लाख रुपये आहे आणि एस सी एस टी कॅटेगरीला जवळपास पाच लाख रुपये. आता यानंतर मायमसर कॉलेज लातूरचं आहे, एक मायमर कॉलेज पुण्यामध्ये आहे, त्यांची जे ब्रँच आहे मायमसर कॉलेज. तर या कॉलेजच्या बाबतीत हे लातूरच्या कॉलेजमध्ये आपण जर फीसचं बघितलं तर नऊ लाख बहात्तर हजार रुपये जनरल कॅटेगरी व इतर सगळ्यांना पाच लाख एकोणनव्वद हजार म्हणजे जवळपास सहा लाख रुपये. बजेटचे जर आपण सांगायचं म्हटलं तर त्रेचाळीस लाख आणि इतर सर्वांना सव्वीस ते सत्तावीस लाख रुपये, मुलींच्या करिता नऊ लाख तीस हजार. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती, दोन वर्षापूर्वी हा कॉलेज आलेला आहे, नवीनच कॉलेज आहे, परंतु कॉलेज खूप चांगलं आहे आणि याचं फी जे आहे जनरल कॅटेगरी आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांना नऊ लाख ब्याण्णव हजार, एकूण बजेट चव्वेचाळीस लाख, इतर E B C E W S category करिता पंचवीस लाख, आणि गर्ल्स करिता नऊ लाख शहाऐंशी हजार, हे इन्क्लुडिंग मेस आणि हॉस्टेल. सेक्युरिटी डिपॉझिट पन्नास हजार रुपये. एसीपीएम मेडिकल कॉलेज धुळे, जुनं कॉलेज आहे, चांगलं कॉलेज आहे. कॉलेज फी आठ लाख अठ्ठावीस हजार. फर्स्ट इयरला तुम्हाला नऊ लाख एक्क्याण्णव हजार किंवा जर E B C, E W S category, O B C असाल तर पाच ते सहा लाख रुपये. BUDGET चव्वेचाळीस लाख रुपये आणि इतर सर्वांना पंचवीस ते सव्वीस लाख रुपये. मुलींच्या करिता अकरा लाख रुपये बत्तीस हजार, एकूण साडेचार वर्षाचा. डॉक्टर पंजाबराव मेडिकल कॉलेज अमरावती, दहा लाख पंच्याण्णव हजार फी दरवर्षी द्यावी लागेल आणि इतर सर्वांना सहा लाख एकोणतीस. इतर सर्वांना मध्ये आपण S E B C, O B C, E W S यांना कन्सिडर करूया. तर दहा लाख पंच्याण्णव हजार, BUDGET एकोणपन्नास लाख, तर इतर सर्वांना BUDGET अठ्ठावीस लाख. मुलींच्या करिता BUDGET जो आहे ते सात लाख चौतीस हजार, कारण या ठिकाणी हॉस्टेल फक्त आहे, मेस एक्स्ट्रा आहे, तर मेस तुम्ही त्यामध्ये ऍड करू शकता. परभणी मेडिकल कॉलेज अकरा लाख आणि सात लाख, BUDGET पंचेचाळीस एकोणपन्नास लाख आणि बत्तीस लाख आणि मुलींच्या करिता चौदा लाख. तर आपण तीनच BUDGET बघूया. जनरल ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे, त्यानंतर E B C, O B C, E W S आणि मुलींच्या करिता. एस सी एस टी कॅटेगरीला फक्त हॉस्टेल मेस प्रोव्हाइड करायचं आणि व्हीजेएनटी कॅटेगरीला जे मुलींचं BUDGET आहे तेच त्यांच्याकरिता पण आहे. तर अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूर, BUDGET अकरा लाख छत्तीस हजार टोटल अमाऊंट विथ हॉस्टेल आणि म्हणजे सॉरी अकरा लाख छत्तीस हजार, इतर सर्वांना सहा लाख त्रेचाळीस हजार दरवर्षी द्यायचे आहे आणि TOTAL BUDGET एक्कावन्न लाख जनरल कॅटेगरी, इतर सर्वांना अठ्ठावीस लाख आणि मुलींच्या करिता अकरा लाख. वालावलकर रुरल मेडिकल कॉलेज चिपळूण, जिल्हा रत्नागिरीमध्ये हा कॉलेज आहे, खूप जुनं कॉलेज आहे. या ठिकाणी फी जी आहे एका वर्षाची दरवर्षी अकरा लाख एकोणऐंशी हजार, इतर सर्वांना सहा लाख पन्नास हजार, मुलींच्या करिता दोन लाख वीस हजार. एकूण BUDGET जर आपण साडेचार वर्षाचा पाहिला इथं तर त्रेपन्न लाख, तीस लाख आणि दहा लाख. त्रेपन्न लाख जनरल कॅटेगरी आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न, तीस लाख रुपये इतर सर्व कॅटेगरी आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आणि मुलींच्या करिता नऊ लाख ब्याण्णव हजार. या ठिकाणी सगळं सर्व काही इन्क्लुडेड आहे, मेस वगैरे, पन्नास हजार सेक्युरिटी डिपॉझिट. मायमर मेडिकल कॉलेज पुणे बारा लाख आणि सहा लाख पस्तीस हजार, BUDGET चौपन्न लाख, अठ्ठावीस लाख आणि मुलींच्या करिता आठ लाख. एक इथं मेस तुम्हाला एक्स्ट्रा आहे, म्हणजे मेसचे तीन लाख रुपये तुम्हाला इथे ऍड करावे लागतील. तेरणा मेडिकल कॉलेज नवी मुंबई या ठिकाणी फी आठ लाख अठ्ठ्याण्णव हजार जरी असेल तर हॉस्टेल फीस तीन लाख पाच हजार रुपये आहे. हॉस्टेल खूप महाग आहे, तीन लाख पाच हजार, बट इन्क्लुडेड मेस आहे आणि बारा लाखचं BUDGET जातं दरवर्षी. इतर सर्वांना साडेसात लाख आणि मुलींच्या करिता तीन लाख शहाऐंशी हजार. एकूण BUDGET साडेचार वर्ष एमबीबीएस कोर्सचा जो राहील तो चौपन्न लाख रुपये, इतर सर्वांना तेहतीस लाख रुपये आणि मुलींच्या करिता सतरा लाख रुपये.
डॉक्टर एन वाय तासगावकर कर्जत. आता हे जे कॉलेज आहे एन वाय तासगावकर कर्जत, फी साडेआठ लाख रुपये आहे, परंतु हॉस्टेल मेस साडेतीन लाख रुपये. तर हे कन्सिडर जर आपण केलं तर ऍक्च्युली जनरल कॅटेगरी करिता जो बजेट आहे तो चौपन्न लाख आहे. E W S S E B C category करिता पस्तीस लाख आहे, रेग्युलर आहे, काही अडचण नाहीये. परंतु मुलींच्या करिता जर विचार केला तर इतर कॉलेजमध्ये ज्यावेळी मुलींचा खर्च आठ लाख, नऊ लाख, दहा लाख होत आहे, तर त्याच ठिकाणी इथं कर्जतमध्ये मुलींचा खर्च सरळ सरळ एकोणीस लाख पंचेचाळीस हजार. कारण मागच्या वर्षी पण दोन तीन मुलींना इथं ऍडमिशन मिळालेलं होतं, खुश होत्या की चांगलं कॉलेज मिळालं, कर्जतचं कॉलेज मिळालं, पण फी त्यांना हॉस्टेलच्या बाबतीत माहिती नसल्या कारणाने त्यांना ते कॉलेज सोडावं लागलं, कारण हॉस्टेलचीच फीस तीन लाख पंचावन्न हजार असल्या कारणाने बजेट बिघडला. डॉक्टर वसंतराव पवार नाशिक बारा लाख पंचवीस हजार फीस, म्हणजे बजेट एकूण पंचावन्न लाख, इतर सर्वांना तीस लाख आणि मुलींच्या करिता अकरा लाख. आता हे बघा, तासगावकर कर्जतच्या नंतर वसंतराव पवार आहे, म्हणजे तासगावकर कर्जतचं बजेट चौपन्न लाख आहे जनरल कॅटेगरी, वसंतराव पवारचं पंचावन्न लाख आहे, एक लाख जास्त आहे. पण मुलींच्या बाबतीत जर विचार केला आपण तर इथं तासगावकर कर्जतचं बजेट मुलींच्या करिता एकोणीस लाख पंचेचाळीस हजार आणि या ठिकाणी अकरा लाख बारा हजार. तर ह्या गोष्टी सर्व तुम्ही बारकाईने पाहून घ्या आणि त्यानुसारच चॉईस फिलिंगच्या वेळी तुम्हाला कॉलेज कुठला टाकायचा हे तुम्हाला पाहावं लागेल. आता S S P M Sindhudurg, S S P M Sindhudurg या कॉलेजच्या बाबतीत मी दरवेळी थोडंसं जास्त सांगतो, कारण फक्त फीवर जाऊ नका की साडेसात लाख रुपये फी आहे. या ठिकाणी हॉस्टेल फी बघा तुम्ही चार लाख ऐंशी हजार, हे यामध्ये पण लॉन्ड्री चार्जेस, इतर चार्जेस, जिमखाना, अमुक तमुक या चार्जेसच्या बाबतीत बारा लाख तीस हजार रुपये दरवर्षी भरावे लागतील. एकूण बजेट पंचावन्न लाख जाईल. ईबीसी ईडब्ल्यू एस कॅटेगरीचा बजेट अडतीस लाख जाईल आणि मुलींचा बजेट जर तुम्ही इथं पाहिला तर चोवीस लाख रुपये. सेम कॉलेज सेम फी, परंतु हॉस्टेलची फी माफक असल्या कारणाने इतर कॉलेजमध्ये मुलींच्या करिता जिथं आठ ते अकरा लाख मध्ये ऍडमिशन मिळून जातं, कोर्स बजेट राहतं, तर तेच या ठिकाणी एस एस पी एम कॉलेजला तुमचं एमबीबीएस कोर्स बजेट मुलींच्या करिता चोवीस ते लाख बहात्तर हजार म्हणजे जवळपास पंचवीस लाखापर्यंत राहणार आहे. तरी देखील ऍडमिशन होतात, कारण tier one, tier two, tier three या पद्धतीने जर आपण कॉलेजची विभागणी केली तर S S P M Sindhudurg tier three मध्ये येतो आणि या ठिकाणी फी पण जास्त असल्या कारणाने बरेचसे जण अवॉइड करतात. विखे पाटील नगरचं कॉलेज, या ठिकाणी तुम्ही बजेट छप्पन लाख, इतर सर्वांना तीस लाख आणि मुलींच्या करिता अकरा लाख. N P K Salve medical college Nagpur, hostel mess फक्त एक लाख अडतीस हजार आहे, परंतु फीस तेरा लाख रुपये आहे. म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला म्हणजे दरवर्षी तुम्हाला चौदा लाख शेहेचाळीस हजार, इतर सर्वांना जवळपास आठ लाख रुपये द्यावे लागतील. आणि बजेटच्या बाबतीत जर म्हटलं तर पासष्ट लाख रुपये बजेट आहे. त्याचबरोबर ईबीसी ओबीसी सर्वांचं पस्तीस लाख रुपये आणि मुलींच्या करिता बजेट जो आहे तो बारा लाख रुपयेच्या आसपास आहे. आता या ठिकाणी तुम्हाला मेस वगैरे सर्व काही इन्क्लुडेड आहे, पण सेक्युरिटी डिपॉझिट एक लाख पंचवीस हजार, हॉस्टेलचं पण आहे, मेसचं पण आहे आणि इतर एक सेक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला तिथं द्यावं लागतं. S M B T Nashik budget पासष्ट लाख, मुलींच्या करिता सोळा लाख आणि E C E B C O B C सगळ्यासाठी सदोतीस लाख रुपये. के जे सोमय्या मेडिकल कॉलेज मुंबई, कॉलेजची फीस बारा लाख रुपये आहे, हॉस्टेल जवळपास तीन लाख रुपये, म्हणजे जो पंधरा लाख रुपये दरवर्षी तुम्हाला द्यावे लागतात आणि बजेट सिक्स्टी सेवन लाख रुपयेवर जातो. आपण अटल बिहारी वाजपेयीचा थर्टी फाय लाख वरून सुरुवात केली होती, आता आपण सिक्स्टी सेवन लाख वर पोहोचलेलो आहोत. एसईबीसी ओबीसी या सगळ्यांना बेचाळीस लाख, परंतु मुलींच्या करिता एक अठरा लाख रुपये. हे एक मुलींची मोफत शैक्षणिक योजना खूप मुलींना लाभ मिळालेला आहे गेल्या वर्षी आणि या वर्षी देखील. म्हणून मुलींना मी एकच सांगेन की मेरिटमध्ये ऑलरेडी तुम्हीच जास्त असता, परंतु यावेळी प्रायव्हेट कॉलेजसाठी पण मेरिट खूप वाढणार आहे, स्पेशली मुलींच्यासाठी. आता यानंतर तीन कॉलेज राहतात, तर त्यामध्ये काशीबाई नवले मेडिकल कॉलेज पुण्याचा कॉलेज आहे, फी जास्त आहे चौदा लाख बावीस हजार. एकूण पहिल्या वर्षी तुम्हाला पंधरा लाख रुपये द्यावे लागतात, पंधरा लाख दरवर्षी, आणि एकूण फीस एकूण बजेट जर पाहायला गेलं तर सदुसष्ट लाख रुपये. परंतु ईबीसी ईडब्ल्यू एस ला पस्तीस लाख आणि मुलींच्या करिता इथे देखील खूप कमी बजेटमध्ये एमबीबीएस चे स्वप्न पूर्ण करता येईल, अकरा लाख शहात्तर हजार नऊशे अठ्ठेचाळीस. मेस एक्स्ट्रा आहे आणि सेक्युरिटी डिपॉझिट फक्त पंधरा हजार रुपये आहे. यानंतर हे एकवीस एकवीस कॉलेज असे आहेत की ज्या ठिकाणी आपण सर्वजण ऍडमिशन घेऊ शकता. आता जे दोन कॉलेज आहेत त्यामध्ये बावीस नंबरला I I Indian Institute of Medical Science and Research minority medical college आहे, मुस्लिम मायनॉरिटी विशेषतः. या ठिकाणी फी खूप कमी आहे, सात लाख एक्केचाळीस हजार आणि हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग एक लाख वीस हजार, सेक्युरिटी डिपॉझिट काहीच नाही, आठ लाख एकसष्ट हजार रुपये दरवर्षी द्यावे लागतील, बजेट अडतीस लाख रुपये. तेच E B C E W S S E B C इथे चालणार नाही, कारण फक्त एसईबीसी हा मराठा समाज येतो आणि हे मायनॉरिटी मुस्लिम मुस्लिम मायनॉरिटी कॉलेज असल्याने इथं ईबीसी आणि ईडब्ल्यू एस मध्ये तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. त्या ठिकाणी तुमचं बजेट बावीस लाख रुपये होणार आणि ओबीसी कॅटेगरी करिता तेवीस लाख. मुलींना इथे देखील मुस्लिम मुली जी आहेत त्यांना इथं बेनिफिट मिळणार आहे आणि त्यांचा जो कोर्स एमबीबीएस कोर्स कंप्लीट कोर्सचा बजेट राहील तो आठ लाख सव्वीस हजार नऊशे चौतीस. यानंतर फक्त आणि फक्त एकच कॉलेज आहे संपूर्ण महाराष्ट्रात, वेदांता मेडिकल कॉलेज पालघर, जिथे कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप मिळत नाही. या ठिकाणी रिझर्वेशन नुसारच ऍडमिशन होतं, O B C, S C, S T, N T कोट्यानुसार admission मिळतं, सीट अलॉट होते, परंतु कुठलीही स्कॉलरशिप अवेलेबल नाहीये. प्युअरली प्रायव्हेट कॉलेज आहे. सतरा लाख रुपये फी आहे, हॉस्टेल मेस एक लाख रुपये, हो सॉरी हॉस्टेलची एक लाख रुपये, मेस एक्स्ट्रा आहे. तर हे अठरा लाख रुपये दरवर्षी तुम्हाला द्यावे लागतील आणि एक्क्याऐंशी लाख रुपये बजेट आहे. तर एक्क्याऐंशी लाख रुपये जर तुम्ही मेसचे पण ऍड केले तर जवळपास पंच्याऐंशी लाख, आणि हीच पंच्याऐंशी लाख फी सर्वांसाठी आहे.
या ठिकाणी सगळ्यात जास्त पंच्याऐंशी लाखाचं हे कॉलेज आहे आणि यानंतर सगळे डीम्ड कॉलेज चालू होतात ज्यांची फी जवळपास एक कोटीच्या नंतर आहे, एक कोटीपेक्षा जास्त आहे. तर या सर्व कॉलेजेसमध्ये तुम्ही ऍडमिशन घेण्यापूर्वी आता हे जेवढे फी स्ट्रक्चर मी तुमच्या समोर मांडलेले आहेत किंवा जो डेटा मांडलेला आहे हा सर्व दोन हजार चोवीस पंचवीसचा डेटा आहे. पंचवीस सव्वीस मध्ये ऍडमिशन घेण्यापूर्वी बऱ्याचशा कॉलेजची फी मे बी चेंज होऊ शकते, कारण बरेचसे मी कॉलेजचं मी बघितलं की F R A fees regulating authority जी एक संघटना संस्था आहे या संस्थेमार्फत सर्व फीवर नियंत्रण ठेवलं जातं आणि या कारणानेच मनमानी फी कोणी आकारू शकत नाही. परंतु एफ आर ए मध्ये काही जणांनी ऍप्लिकेशन केलेले आहे आणि जवळपास दोन ते तीन लाख रुपये फी वाढण्याची शक्यता आहे. तर जी ज्यावेळी वाढेल मी तुमच्या समोर ते मांडेन, परंतु सद्यस्थितीत एकच सांगेन की ऍडमिशन घेण्यापूर्वी म्हणजे चॉईस फिलिंग पूर्वी प्रत्येक कॉलेजचं ओरिजिनल फी स्ट्रक्चर त्यांच्या वेबसाईटला तुम्ही पहा. बऱ्याचशा कॉलेजमध्ये असे, जसं मी एस एस पी एम सिंधुदुर्ग कॉलेजच्या जर बाबतीत सांगायचं म्हटलं तर आज देखील तुम्ही बघा की तिथं फक्त त्यांचं फी जी दिलेली जाते रेग्युलर, परंतु हॉस्टेल मेसच्या बाबतीत तिथं कुठेही उल्लेख नाहीये. त्यानंतर फीस तो पेज ऍड केला जातो, अचानक ऍड केला जातो. म्हणून कॉलेज सिलेक्शन करण्यापूर्वी त्यांची फी, हॉस्टेल फीस या सर्व गोष्टी पहा. आता या व्यतिरिक्त काय खर्च राहील, तर ज्यावेळी तुम्ही ऍडमिशन करिता जाता तर ऍडमिशन प्रोसेस चार्ज एक पंधराशे रुपये राहतं. त्यानंतर युनिव्हर्सिटी रजिस्ट्रेशन काही ठिकाणी घेतलं जातं, काही ठिकाणी घेतलं जात नाहीये, तर ते दहा हजार ते पंधरा हजार ओपन कॅटेगरी करता रिझर्वला निम्म राहतं. आणि इन्शुरन्स काही कॉलेज काढतात दोन हजार पाचशे रुपये आणि मिसलेनियस चार्जेस तीन हजार ते पाच हजार किरकोळ चार्जेस राहतात, ते वन टाइमर म्हणजे एकदाच घेतले जातात. मी पुन्हा एकदा सांगेन की फी स्ट्रक्चर दरवेळी चेंज होत राहतात. ज्यावेळी काउन्सिलिंग राऊंड चालू असतात तर त्यावेळी तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन फी स्ट्रक्चर पाहावं, ऑफिशियल फी स्ट्रक्चर, आणि त्यामध्ये हॉस्टेलचं पेज आहे का पाहावं. हॉस्टेलचं पेज नसेल तर हॉस्टेलचं फीसाठी आमच्याशी संपर्क करावा, आम्ही संपूर्ण माहिती तुम्हाला त्यावेळी देऊ. बऱ्याचशा कॉलेजचे हिडन चार्जेस देखील असतात, परंतु महाराष्ट्रामध्ये ते फार कमी आहे, एक दोन कॉलेजमध्येच आहे, ते पण आता या वर्षीपासून नसतील, कारण अंकुश सगळीकडेच लागलेला आहे. कोर्टानुसार सेक्युरिटी डिपॉझिट जास्त घेता येत नाही, फी जास्त घेता येत नाही, जे काय आहे ऑन पेपर तेवढ्याच फी मध्ये तुम्हाला ऍडमिशन द्यावं लागेल. तर याच पद्धतीनं इतर कॉलेजचे CUT-OFF किंवा डिटेल्स डिटेल माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आयडियल करिअरचं ॲप डाउनलोड करा आणि त्यामध्ये सर्व माहिती तुम्हाला ई बुकमध्ये अवेलेबल आहे. धन्यवाद.